अहमदनगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांची बदली झाली असून त्यांच्या जागेवर नगर जिल्हाधिकारी म्हणून मुंबईहून सिद्धराम सालीमठ यांची नियुक्ती झाली आहे. दरम्यान या दोघांनी तात्काळ बदलीच्या ठिकाणी हजर होऊन पदभार स्वीकारण्याचे आदेश मंत्रालय पातळीवरून काढण्यात आले आहेत. भोसले यांची नियुक्ती मुंबई उपनगर जिल्हाधिकारी या ठिकाणी करण्यात आली आहे. नगरचे नूतन जिल्हाधिकारी म्हणून सिद्धराम सालीमठ यांची नियुक्ती करण्यात आली असून ते या अगोदर मुंबई येथे सिडकोचे सहसंचालक म्हणून कार्यरत होते. या अगोदर त्यांनी पालघर या ठिकाणी सुद्धा जिल्हाधिकारी म्हणून काम पाहिलेले आहे. त्यांच्या बदलीचे आदेश मंगळवारी प्राप्त झाले आहेत. नगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले हे गेल्या अडीच वर्षापासून नगर येथे जिल्हाधिकारी पदावर कार्यरत होते. त्यांच्या कारकिर्दीमध्ये नगर जिल्ह्यातील महसूल यंत्रणामध्ये अनेक विषय हाताळले गेले. त्यामध्ये महसूल विभागाचे डिजिटल उतारे कशा पद्धतीने मिळतील याकरता विशेष प्रयत्न केले. त्यांच्याच कारकिर्दीमध्ये नगरच्या नूतन जिल्हाधिकारी कार्यालयाचा सुद्धा उद्घाटनाचा विषय झाला. तसेच महसूल यंत्रणा गतिमान करण्यासाठी त्यांनी विशेष मोहीम सुद्धा या जिल्ह्यामध्ये राबवली. अनेक विषयांचा त्यांचा दांडगा अभ्यास होता. नगर जिल्ह्यामध्ये त्यांनी यशस्वीरित्या त्यांची कारकीर्द केली. शेतकरी वर्गाला नुकसान भरपाई मिळावी याकरता त्यांनी गाव पातळीवर जाऊन पंचनामाचा विषय चांगल्या पद्धतीने हाताळला होता. प्रशासनावर त्यांचा चांगलाच पगडा सुद्धा होता. नवे जिल्हाधिकारी सालीमठ हे एकोणीसशे पंच्याऐंशी साली उपजिल्हाधिकारी म्हणून शासकीय सेवेत आले होते. सिद्धराम सालीमठ यांनी कृषी संशोधन विषयात पदव्युत्तर पदवी संपादन केली असून ते प्रशासकीय सेवेत आहेत. प्रदीर्घ प्रशासकीय सेवेत त्यांनी महसूल, शहरी विकास, जमीन अधिग्रहण या विषयांवर मोठ्या प्रमाणात काम केले आहे. दोन हजार अकरा साली अप्पर जिल्हाधिकारी म्हणून त्यांना बढती मिळाली. बढतीनंतर पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिले. त्यानंतर त्यांची सिडको सहसंचालक म्हणून बदली झाली. मात्र त्यांनी कौटुंबिक कारणास्तव तेथील चार्ज घेतला नव्हता. सिंधुदुर्ग, जव्हार, सावंतवाडी, पालघर आदी ठिकाणी त्यांनी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी म्हणून काम पाहिले आहे. बुधवारी ते नगर येथील जिल्हाधिकारी पदाची सूत्रे डॉक्टर भोसले यांच्याकडून घेणार असल्याचे सूत्रांकडून माहिती आहे.